नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
प्रचंड दुर्गंधी आणि डासांचे साम्राज्य, श्वास गुदमरेल इतकी दुर्गंधी, परिसरात अस्वच्छता आणि डासांचे साम्राज्य. हे चित्र आहे प्रवाशांच्या सेवेसाठी असणाऱ्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या Nashik विभाग नवीन मध्यवर्ती बसस्थानक ठक्कर बाजार येथील. Nashik शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेले ठक्कर बाजार येथील शौचालयाचे पाईप फुटल्याने शौचालयाच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात शौचालयाचे पाणी साचते व त्यामध्ये डेंग्यू सारखे मच्छर तयार होऊन प्रवाशांचे जीव धोक्यात येते. याकडे बस स्थानक व्यवस्थापक जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचं चित्र दिसून येत आहे. वारंवार बस स्थानक व्यवस्थापन यांना सांगूनही स्वच्छता होत नसल्याने प्रवासी प्रवाशांसोबत आलेले लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आलंय. परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली असून ज्या ठिकाणी बस स्थानकाचे अधिकारी बसतात त्यांच्याच पाठीमागे हे घाणीचे साम्राज्य झाले. मात्र बस स्थानक अधिकारी हा वास का सहन करतात? त्यांना डेंग्यू होण्याची भीती नाही का? ते का वरती कळवत नाही? असे अनेक प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे या परिसरातील स्वच्छता करून बस स्थानकातील शौचालयाची पाईप दुरुस्ती करून कायमस्वरूपी पाणी बंद करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
Nashikच्या ठक्कर बाजार बस स्थानक येथे याचे शौचालयाच्या पाठीमागे पूर्णपणे पाईप फुटलेले आहे आणि गटारीचं आणि बा बाथरूमचं जे पाणी ते सांडलेलं आहे, साचलेलं आहे, ज्याच्यावरती लाखो डास आणि मच्छर जमलेले आणि इतकं घ-, घाण घाणेरडा वास इथं येत आहे. Nashikचे जे आपले अरुण शिया साहेब आहे त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, त्यांनी म्हटलं का ते आम्ही करणार आहे, करत आहे, कधी होणार आहे. हे जी समस्या आहे इथं तर झालीच झालेली आहे. आणि जे नवीन बस स्टॉप आपलं तयार झालेलं मेढा आणि ठक्कर बाजारून मेढा बस स्टँडला जाण्यासाठी जे रस्त्यामध्ये जे एक नाला आहे, त्या नाला फुटलेला आहे, त्याचं पाणी रस्त्यावरती वाहतंय, नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतंय, ज्याच्यामुळे दुर्गंधी पसरलेली आहे. आणि आपल्या Nashikचं मध्यवर्ती बसस्थानक आहे, अख्ख्या राज्यातून इथं लोकं येतात आणि हे प्रशासन काय करतंय, डोळे झाक करून बसलेले फक्त हे लोकं. वारंवार यांच्याकडे तक्रार करून पण हे लोकं लक्ष देत नाहीये. हे आमची मागणी आहे का लवकरात लवकर ही समस्या सोडवण्यात यावी, नाहीतर मोठ्या प्रमाणावर आम्ही हे आंदोलन, हे जे पाणी आहे सांडपाणी बादल्यामध्ये भरून आणि त्यांच्या कॅबिनमध्ये टाकण्याचं आंदोलन आम्ही करणार आहे. हे यावं. जिल्ह्याभरातून विद्यार्थी येतात, लहान पोरं बाळं मुलं घेऊन हे लोकं इथं येतात आणि इथं डेंग्यूचे मच्छर आतमध्ये बघितलं तर इथं पण झालेलं आणि बाहेर पण मच्छर झालेले आहे. स्वच्छता कुठलीही नाही आहे आणि एखाद्या मच्छराने एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या बा-, छोट्या बाळाला एखादा चावलं आणि त्याच्यामुळे ड-, त्याच्यामुळे डेंग्यूचा आजार त्याला झालं, त्याच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याचा जबाबदार कोण राहणार, याचं उत्तर प-, महामंडळाने आम्हाला द्यावं.